तर शंतनू कुकडे याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी रवींद्र धंगेकर यांनी केलेली आहे. शिंदे गटाच्या रवींद्र धंगेकर यांनी ही मागणी केलेली आहे. महिला आयोगाला चौकशीसाठी तसं त्यांनी पत्र सुद्धा दिलेलं आहे. Ajit Pawar यांनी कठोर कारवाई या सगळ्या संदर्भात करावी अशी मागणी रवींद्र धंगेकर यांनी केली आहे.
आम्ही पोलीस आयुक्तांनाही पत्र मी पाठवलं की हा तपास एक चांगला सक्षम अधिकारी जेणेकरून तो त्या तपासामध्ये दीर्घाई किंवा काही त्या त्रुटी नाही ठेवणार असा एक अधिकारी त्याच्यावर नेमला पाहिजे. तसेच आम्ही महिला आयोगाला काही तक्रार केली, त्यांनी पत्र दिलं. म्हणजे ह्याच्या मागचा संपूर्णपणे छडा लावून पुणे शहराच्या संस्कृतीमध्ये पुणे शहराची बदनामी करणारी ही घटना आहे, काळीमा फासणारी घटना आहे. आम्ही अजितदादांना बी विनंती करणार की अशी लोकं जर तुमच्या पक्षात जर चुकीचं काम करत असेल तर त्यांनाही पक्षातनं तुम्ही त्यांना बाजूला केलं पाहिजे.